yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या कन्या शाळेत रविवारी अखिल yawal तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे त्रिवार्षिक अधिवेशन पार पडले. यात शिक्षकांच्या विविध अडीअडचणी, समस्यावर चर्चा करण्यात आली. तर पुरुष तालुका संघ आणि महिला तालुका संघाची कार्यकारिणी देखील निवड करण्यात आली. हा कार्यक्रम रविवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाला. yawal शहरात सातोद रस्त्यावर जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शशिकांत सखाराम चौधरी कन्या शाळा आहे. या कन्या शाळेत अखिल yawal तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे त्रिवार्षिक अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी अखिल जळगाव जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र सोनवणे हे होते. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नवापूर तालुक्यातील प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना पंचायत समिती नवापूरचे अधीक्षक आर आर देसले, yawalचे गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके, जिल्हा कार्याध्यक्ष योगेश इंगळे, जिल्हा कोषाध्यक्ष अनिल गायकवाड, महिला कोषाध्यक्षा छायाताई pawar यांची उपस्थिती होती. या अधिवेशनात सर्वानुमते पुरुष संघ आणि महिला संघाच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. तर या कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणात जिल्हाध्यक्ष रवींद्र सोनवणे यांनी संघटनेचे महत्त्व विशद केले. तर या कार्यक्रमामध्ये एरंडोल महिला तालुकाध्यक्ष शमाताई साळी, चोपडा तालुकाध्यक्ष अनिल पाटील, जामनेर तालुकाध्यक्ष किरण पाटील, भुसावळ तालुकाध्यक्ष प्रमोद गांधले, भडगाव तालुकाध्यक्ष विलास पाटील, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष रामदादा pawar, माध्यमिक संचालक अजय पाटील दहिगावकर, प्रभाकर सोनवणे आदींची उपस्थिती होती. तर जिल्हा कार्यकारिणीमध्ये या बैठकीत yawal तालुक्यातील प्रतिनिधी म्हणून सचिन धालपे, सलीम तळवी, राजेंद्र अटवाल, संदीप बोरोले, अर्शद खान, अफजल खान यांची निवड करण्यात आली. तर yawal तालुका कार्यकारिणीमध्ये पुरुष कार्यकारिणीत अध्यक्ष श्रीकांत मोटे, सरचिटणीस म्हणून ललित महाजन, कार्याध्यक्ष आरिफ तळवी, कोषाध्यक्ष वसंत सोनवणे, कार्यालयीन सरचिटणीस अरुण चौधरीसह आदींची निवड करण्यात आली. तर महिला कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष म्हणून राज्यश्री सोनवणे, सरचिटणीस म्हणून अर्चना कोल्हे, कार्याध्यक्ष म्हणून परमिला धालपे, कोषाध्यक्ष म्हणून आशा तळवी, कार्यालयीन चिटणीस म्हणून ज्योती जाधव यांची निवड करण्यात आली आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे.
सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
जिल्हाध्यक्ष आदरणीय सर्व अधिकारी आणि जिल्हा पंचायत सदस्य यांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करून आणि आपल्या उपस्थित आहे त्याबद्दल आपणास देखील विशेष उल्लेख करून मी सर्वांचं स्वागत करतो आणि माझ्या वक्तव्याला इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
जगाचा नकाशा पडलेला असतो, टेबलवरती नकाशा पडलेला असतो, ते हातात घेतात, टळटळा फाडतात, दहा बारा तुकडे करतात आणि मुलाच्या हातात देतात आणि मुलाला सांगतात, हा नकाशा जशास तसा जोडून टाक आणि मगच माझ्याकडे ये. वडिलांना खात्री असते, ह्या नकाशा जोडण्यास मुलाला कमीत कमी अर्धा तास लागेल, तोपर्यंत माझं काम उरकून पूर्ण होईल. मुलगा नकाशा जोडायला बसतो, वडील कामाकडे निघतात, परंतु आश्चर्य असं, वडील कामापर्यंत पोहोचतो ना पोहोचतो तोच मुलगा पाठीमागून येतो आणि वडिलांना म्हणतो, बाबा नकाशा जोडून झाला. वडिलांना आश्चर्य वाटतं, अरे असं कसं काय केलं तू, कसं काय जमलं तुला हे? तेव्हा मुलगा उत्तर देतो, बाबा ज्या नकाशाचे तुकडे मला दिले होते त्या तुकड्याच्या पाठीमागं एका माणसाचं चित्र होतं, पहिल्यांदा मी माणूस जोडला, उलटून बघितलं, जग आपोआप जोडलं गेलं होतं. अशाच प्रकारे जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक शिक्षक बांधवांना एका धाग्यात जोडण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय रवींद्र भाऊ सोनवणे यांनी केलं असं मला वाटतं. दोन हजार सतरा मध्ये मी अध्यक्ष झालो आणि अध्यक्ष म्हणून कामगिरी काम, कामगिरी करत असताना यामध्ये वेगवेगळ्या विषयावरती मला काम करण्याची संधी मिळाली. आपल्या yawal तालुक्यातील प्रत्येक शिक्षक बांधवांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याची संधी मिळाली आणि हेच कदाचित त्यांनी ओळखून पुनश्च एकदा माझ्यावरती जी जबाबदारी दिली ती जबाबदारी पेलण्यास मी आणि माझी टीम सक्षम आहे हे आमच्या कार्यातून निश्चितपणे आपल्याला दाखवून देईल. आज गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये प्रामुख्याने दोन हजार पाचच्या अगोदर हजर झालेल्या शिक्षकांची जीपीएफ खाते उघडले, स्थायित्व प्रस्ताव मार्गी लावणे, वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव मार्गी लावणे, एसबीआय मध्ये खाते उघडणे, सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती करताना निर्माण झालेली जी त्रुटी आहे याबाबत हायकोर्टामध्ये आता केस सुरू आहे, त्याचा देखील सकारात्मक निर्णय आपल्याला काही दिवसात निघेलच. आणि या कामी मला राहुलजी वाणी यांचं देखील अनमोल असं सहकार्य या ठिकाणी लाभलं. याचबरोबर जुन्या पेन्शनसाठी जे आंदोलन आहेत, गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या आंदोलनामध्ये अखिल प्राथमिक शिक्षक संघ अतिशय हिरिरीने त्या ठिकाणी सहभागी झाला आणि या जेव्हा जेव्हा मी तुम्हाला सर्वांना हाक दिली तेव्हा तेव्हा तुम्ही सर्वांनी मला साथ दिली. यापुढे अशीच साथ माझ्या पाठीशी अशीच राहावी अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि दणके साहेब, खास करून तुमच्यासाठी आता आम्ही एक उपक्रम या ठिकाणी राबवणार आहोत. उपक्रम असा, आमच्या yawal तालुक्यासाठी उपक्रम आम्ही या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी राबवणार आहोत. टार्गेट तुम्ही असणार, आपण ती वेळ कधी येणार नाही असं मला शंभर टक्के माहिती आहे, कारण तो उपक्रमाचं नाव आहे समस्या तुमची निराकरण आमचे. म्हणजे yawal तालुक्यातील प्रत्येक शिक्षक बांधवांना वेळ, श्रम, पैसा खर्च करून yawal तालुक्यात यावं लागतं. ती वेळ, श्रम आणि पैसा वाचवण्यासाठी समस्या तुमची आणि निराकरण आमचे एका व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ती समस्या त्या ठिकाणी टाकायची. आमच्याकडून जितकं शक्य होईल तितकं परस्पर ते कामाच्या निपटारा आम्ही या ठिकाणी करणार. आणि म्हणून या ठिकाणी मी आणि माझी संपूर्ण टीम या ठिकाणी संपूर्ण काम करेल आणि त्याचा प्रमुख म्हणून मी आज जगदीश माळी सर यांना जाहीर करतो. त्याचा प्रमुख आम्ही सर्वच्या सर्व त्यांच्या सोबत भक्कमपणे उभे राहू हा एक विश्वास व्यक्त करतो. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आमच्या yawal तालुक्याची एकही समस्या या ठिकाणी शिल्लक राहणार नाही म्हणून या विश्वास मी माझ्या सर्व बंधू भगिनी यांना देतो. आणि मी या ठिकाणी फक्त एक आवाहन करतो, या मित्रांनो सामील व्हा, चांगली पदक घ्या, काम करा. संघटनेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे, सर्वांचं स्वागत आहे, सर्वांचं स्वागत आहे. शेवटी एकच, east or west, Akhil is the best. Thank you so much.
Goa फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे Jimrah tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम। मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल। आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं। होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से। तो हमारा कहाँ पर लोकेटेड है ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा, ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है। Just five minute walking distance यहाँ से बीच है, just five minute walking distance, और ये कलंगुट का एरिया आता है। और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं. इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं. इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, सो प्लीज बी केयरफुल. आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर. तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं. प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी. प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें. ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा. इसमें डिनर रहेगा, इसमें थ्री फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है. ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए hundred and ten percent guaranteed. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है. आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में. आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं. तो प्लीज आप कभी भी आइए. ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है. ये एसी लग्जरी बस जाती है हमारी टू बाय टू की. आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में. Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं. ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं. ये हमारा लाइसेंस है.